कानावर येतंय अदृश्य शक्ती माझं चिन्ह, पक्ष सगळं घेऊन जाणार आहे. तर बघूया काय होतं, आपण तर लढेंगे. मग मला सांगा, पवार साहेबांनी पक्ष स्थापन केला तो त्यांनी ठेवायचा का अदृश्य शक्तीने काढून घ्यायचा? अरे माझं असतं ना तर मी सगळ्यांना देऊन टाकलं असतं. देण्यात जी मजा आहे ती घेण्यात काय मजा आहे? दुसऱ्यांच्या अश्रूवर आपल्याला महाल नाही बांधायचा, आपल्या कर्तृत्वाने आपला बांधायचा. कारण का मी लोकप्रतिनिधी आणि 5 वर्षासाठी नाही, चांगली 15 वर्ष काढलेत आणि अजून 15 वर्ष काढणार आहे मी, इतक्या लवकर जाणार नाही आहे मी कुठे. आणि मला खरं सांगा, सत्ता ही कशासाठी असते? तुम्हाला असं सगळ्यांचा एक गैरसमज आहे, सत्ता म्हणजे एक गोष्ट आहे की गाडीत बसायचं, फिरायचं, लाल दिवा लावायचा, असं नसतं. सत्ता हे साधन आहे तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी. तर जर सत्ता असेल आणि मेट्रोसाठी हजारो करोडो रुपये ह्या सरकारकडे आहेत, पण माझ्या अंगणवाडी आणि आशा वर्करला पैसे देण्यासाठी ह्या सरकारकडे पैसे नाहीत. तुम्ही मला सांगा, मेट्रो पाहिजे का पगार पाहिजे? आता मेट्रो किती लोकांच्या आयुष्यात फरक पडणार आहे? आणि तुमच्या माहितीसाठी सांगते, ह्या देशात दिल्ली, मुंबई, पुणे, नागपूरला मेट्रो आहे. नागपूरची मेट्रो चालत नाही, त्याच्यात आत कोण बसतच नाही. लोक पत्ते खेळतात आणि वाढदिवस साजरे करतात त्या मेट्रोमध्ये. आता पुण्याची मेट्रो काम चालू आहे. माझा मेट्रोला विरोध नाही, विकास झालाच पाहिजे. पण विकास झाला कधी? कुणाच्या जीवावर विकास करताय? गरिबाच्या वर जर तुम्ही अन्याय केला तर त्याला विकास म्हणत नाही. नुसते रस्ते आणि वीज करून विकास होत नाही, नुसती बिल्डिंगे बांधून विकास होत नाही. तिथे काम करणाऱ्या राहणाऱ्यांच्या लोक जेव्हा समाधानी होतात त्याला विकास म्हणतात. आधी तुम्ही आणि नंतर रस्ता, आधी तुम्ही आणि नंतर नवीन बिल्डिंग, आधी तुम्ही आणि नंतर मेट्रो. आणि मला खरं सांगा, महागाईबद्दल तो आपण सगळेच बोलतो. मला खरं सांगा, सिलेंडरचा भाव काय होता? 450 होता आमच्या काळात, 1000 रुपये आहे की नाही? मला खरं सांगा, किती जणी सिलेंडरवर करतात आणि किती जणी चुलीवर स्वयंपाक करतात? आता चुलीवरचे सांगा बघा किती. मी परवा इंदापूरला होते, ताई होता तुम्ही इंदापूरला, एका भगिनी मला सांगितलं मला 6000 रुपये पगार आहे, मला सिलेंडर परवडत नाही, मी चुलीवर स्वयंपाक करते, मी सिलेंडर मला परवडत नाही, माझ्या घरात एक मोकळं सिलेंडर पडू नये. आता कालच <clears throat> आपल्या देशामध्ये खूप छान साजरं झालं, चांगली गोष्ट आहे. रामाचं मोठं मंदिर होतंय, मर्यादा पुरुषोत्तम रामांचं मंदिर होतंय, आम्ही स्वागत करतो त्याचं. पण मला सांगा, आपण पूजा करतो, पूजा करता की नाही सगळ्याजणी? कापूरचा भाव काय झालाय? एवढासा कापूर महाग झालाय की नाही? कापूर 5 पटीने वाढलाय. आधी पुरा कापूर टाकायचो, आता अर्धाच टाकतो.
खरं आहे की नाही सांगा? कापूर महाग झालाय, कापूस महाग झालाय, तांदूळ महाग झालाय, गॅस महाग झालाय, तेल महाग झालाय, साखर महाग, मग स्वस्त काय राहिलंय? काही नाही. आणि पगार वाढला का? तर नाही. मी तुम्हाला शब्द देते, रेकॉर्ड करून ठेवा, हे वर्ष इलेक्शनचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आदरणीय पवार साहेबांचा पक्ष, ज्या क्षणी या वर्षी राज्य सरकारमध्ये येईल ना, दोन पहिले निर्णय घेईल. पहिला निर्णय की ह्या राज्यातल्या आणि देशातल्या अडचणीत आलेल्या प्रत्येक शेतकऱ्याची सरसकट आम्ही कर्ज माफी करणार म्हणजे करणार. आणि दुसरा निर्णय घेणार की या राज्यातल्या आशा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीसला वर्षा बंगल्यावर बोलवणार, तुमचा मान सन्मान करणार, तुम्हाला साडी चोळी देणार, त्याच्यानंतर बसणार नाश्ता झाल्यावर आणि सांगणार आता सांगा आपल्याला काय काय निर्णय घ्यायचे. आणि टप्प्याटप्प्याने तुमचा रेकॉर्ड करून ठेवा. हे मी इलेक्शनसाठी भाषण करत नाहीये, कारण का मी लोकप्रतिनिधी आहे आणि 5 वर्षासाठी नाही, चांगली 15 वर्ष काढलेत आणि अजून 15 वर्ष काढणार आहे मी. इतक्या लवकर जाणार नाहीये मी कुठे, कारण का ही लढाई सत्य आणि असत्याच्या विरोधात आहे, ही भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे आणि विकासाच्या आणि तुमच्यासाठी मी ही लढाई लढणार आहे. जेव्हा एक supriya sule संघर्ष करते ना, तेव्हा प्रत्येक महिलेला वाटतं जर ही करू शकते तर मीही करू शकते. त्याच्यामुळे मला अनेक वेळा लोक विचारतात की तुम्हाला ऊर्जा कुठून येते? मला ऊर्जा मंगलाताई आणि तुमच्यासारख्या असंख्य महिलांना, तुम्ही जर लढू शकता तर मीही लढू शकते, तुम्ही हसू शकता एवढं संघर्ष करताना तर मीही हसू शकते. आणि आपण देवाने आपल्याला दिलं ना मेंदू, हात, पाय, डोळे सब चल रहा है, काय प्रॉब्लेम आहे? कष्ट करायला कोण नाही म्हणते. ताई पण मगाशी मला म्हणल्या कष्ट करायला आम्ही कमी नाही. मगाशी आणखीन एक ताई मला मगाशी भेटल्या, त्या म्हणल्या काही काम असलं तर पहिलं, आता आरक्षणाचा पण सर्वे सगळा आपल्याच महिलांना देणार आहेत, बरोबर? तर माझं म्हणणं आहे, शिक्षण, इलेक्शन आलं तुम्हीच काम करायचं, कोविड आला तुम्हीच काम करायचं, मुलं आजारी पडली तुम्हीच काम करायचं, बाळंतीण झाली तुम्हीच काम करायचं, दुसरा काय आजार आला काम झालं सरकारचं तुम्हीच काम करायचं, मग सगळेच तुम्ही करायचं, मग सरकारने काय करायचं? आणि माझं म्हणणं आहे सरकारच्या कामाला काही आमचं नाही, रिचार्जिंगला पैसे हे सरकारनेच दिले पाहिजेत, तुम्ही खिशातून घालता कामा नये. कशासाठी? सरकारी काम आहे ना, तुमच्या घरचं काम आहे काय? छोटे छोटे मुद्दे आहेत पण खूप महत्वाचे आहेत. आणि या सगळ्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी तर कालच महिला भगिनींना सांगितलं की ज्या दिवशी तुम्ही आंदोलन कराल एक दिवस उपोषण करू आणि त्या उपोषणाला सगळ्यात पुढे मी असणार आहे, सगळ्या मिळून करू. होऊ दे त्या सरकारला काय करायचं, खाऊ दे त्यांना तिकडे नाश्ता पाणी आणि नोष्टा.
पण आम्ही नाही करणार. आपण सगळे मिळून एक दिवस तुमचा जेव्हा असेल ना तेव्हा मला सांगा, मी स्वतः मुंबईला येईन आणि तुमच्याबरोबर एक 24 तासाचं उपोषण आपण सगळे मिळून करू. आणि तुमच्या वती तुम्ही नाही गरज, मी करीन तुमच्या वतीने. तुम्ही सगळ्यांनी उपाशी राहायची, तुमच्यावर खूप जबाबदारी आहेत, आपल्या सगळ्यांवरच जबाबदारी आहेत, पण तुमच्यावरही आहे. मगाशी एका महिला भगिनींनी मला सांगितलं, आमच्या आंदोलनासाठी ताई आम्ही उसने पैसे घालून आंदोलन केले, आम्ही उसने पैसे घेऊन मुंबईला आलोय. तुम्ही विचार करा, ज्या भगिनी कष्ट करतात, अनेक महिला आपल्या एकल महिला आहेत, एकट्या सगळं करतात, घरातलं शिक्षण, औषध पाणी सगळं करतात. आता ताईंना मुलगा नाही, त्या म्हणल्या पण मुलगी कमवते, पण आमचं नाही हो परवडत. त्या मगाशी मला त्यांचं हॉस्पिटलचं बिल सांगत होतं. मग आशा वर्कर आहे तिथे, आशा वर्करला माहिती आहे सगळ्यांना की जेव्हा आयुष्यमान भारतचं भरायचं असतं तेव्हा अर्धा तास लागतो की नाही भरायला, आणि किती रुपये देतात? 10 रुपये. अर्धा तासात 5 रुपये आयुष्यमान भारत. मग यांना का नाही त्याचा उपयोग मिळत? मिळायला पाहिजे की नाही? त्यांची नाही औषधं परत तुम्हाला 5च रुपयात मिळतात. म्हणजे त्यांना फक्त माहिती मिळते सरकारला, जी ते स्वतःच्या स्वार्थासाठी इलेक्शनला वापरणार, आणि भरडल्या कोण जाणार? तुम्ही आणि तुम्ही त्याच्यात. बरोबर आहे का नाही माझं भाषण सांगा? सरकारला सगळं पाहिजे. आता आरक्षण, मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाला पूर्ण ताकदीने मी उभी राहिली. संसदेत सगळ्यात जास्त आरक्षणाबद्दल कोण बसले तर supriya sule बोलली, तुम्ही पार्लमेंटचा डेटा चेक करा. आणि सरकारला आरक्षण द्यायला काय धाड भरली आहे? धाड वर्ष आहेत ना सरकारमध्ये, का नाही आरक्षण दिलं? आमच्या घराच्या बाहेर येऊन म्हणले होते 2019 मध्ये, 2014 मध्ये, 13 मध्ये की धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ. दिलं का हो? मराठा समाजाला आपले बंधू जरांगे पाटील बिचारे किती वेळा उपोषण केलं, आज मुंबईला चालले. का त्यांना मुंबईला जायला लागतंय? सरकार का नाही येत त्यांच्याकडे? सरकार माणसं पाठवतं पण काही होत नाही. आता त्यांना जावं लागतंय मुंबईला आंदोलन करण्यासाठी. मग काय कामाचं असलं सरकार जे तुमच्या म्हणजे महिलांवर अन्याय, समाजांवर अन्याय, महागाई सगळ्यांवर अन्याय, बेरोजगारी अन्याय, सगळे तुमच्या आणि माझ्या मुलांच्या नोकऱ्या कुणाला जातात? दुसऱ्या राज्यात जातात. दुसऱ्या राज्यात जायचं दुःख नाही हो आम्हाला. आपलंही भलं हो, दुसरे का बी भला हो, आपण दुसऱ्याचं वाईट हो असं कधीच म्हणणार नाही. पण जर आमच्या हक्काचं आहे, आमची पोरं मेरिटमध्ये पास झाली आहेत, महाराष्ट्रामध्ये आलेलं इन्व्हेस्टमेंट 1 लाख नोकऱ्या पहिल्या वर्षात निघणार होत्या. किती? 1 लाख. गेलं कुठलं?
दुसऱ्या राज्यामध्ये. मगाशी तर ताईंनी मला एक गंमतच सांगितली, आप्पासाहेब ही तुमच्या कामाची आहे. मगाशी ताई मला म्हणतात की ताई जरा ते मशीनचं बघा हो. म्हटलं कुठलं मशीन? मग मला म्हणतात की ते मशीन इलेक्शनचं. म्हटलं कसलं इलेक्शनचं मशीन? तर मला म्हणतात ते बटन दाबलं की भलतंच काहीतरी होतंय. आप्पासाहेब बघा, ह्यांना पण EVMची भीती वाटायला लागली. त्यांना वाटतंय दाबतंय घड्याळ आणि जातंय दुसरीचकडे मतदान. बरोबर आहे. बघा महिला काय म्हणतायत. आता माझं तर चिन्ह कुठलं आहे मला माहिती नाही. आता ती अदृश्य शक्ती माझ्या मागे. आता अदृश्य शक्ती कोण आहे मला माहिती नाही, पण असं कानावर येतंय अदृश्य शक्ती माझं चिन्ह पक्ष सगळं घेऊन जाणार आहे. तर बघूया काय होतं. आपण तर लढेंगे, कारण हा पक्ष आदरणीय पवार साहेबांनी स्थापन केलाय. मला खरं सांगा, इथे कुणाचं घर आहे का स्वतःच्या नावावर? हात वर करा. एकीचं तर असेल. हा ताई तुमचं घर आहे. मी असं करते, मी आता तुमच्या घरात पाठवते ईडी. ईडी माहिती आहे ना सगळ्यांना? आता बघा, 5 वर्षापूर्वी ईडी माहिती होती का? ते आले आणि ईडी सगळ्यांच्या मागे लावली की नाही? आता ताईंच्या घरी ईडी पाठवूया आणि त्यांचं घर हडप करूया. द्याल का मला ताई? त्या बघा नाही म्हणतायत मला, नाही देणार. मग मला सांगा, पवार साहेबांनी पक्ष स्थापन केला तो त्यांनी ठेवायचा का अदृश्य शक्तीने काढून घ्यायचा? आमचं काय म्हणणं आहे की अदृश्य शक्तीला पक्ष काढायचा आहे, त्यांनी दुसरा काढावा, आमचं काय म्हणणं नाही. एक नाही 10 पक्ष काढा, काय म्हणणं नाही आमचं. पण जे ज्यांनी काढलंय, ज्यांनी केलंय ते त्याचंच राहिलं पाहिजे. आता तो आता निर्णय झाल्यावर माझी मोठी लढाई आहे, ते बघू काय करायचं. जर त्यांनी सत्याप्रमाणे केलं तर तो पक्ष आदरणीय शरद पवारांचाच आहे आणि त्यांच्याकडेच राहिला पाहिजे. आणि ही लढाई माझी वैयक्तिक नाही आहे. अरे माझं असतं ना तर मी सगळ्यांना देऊन टाकलं असतं. देण्यात जी मजा आहे ती घेण्यात काय मजा आहे. दुसऱ्यांच्या अश्रूवर आपल्याला महाल नाही बांधायचा, आपल्या कर्तृत्वाने आपला बांधायचा. छोटं घर का असे ना, आमचं स्वाभिमानाचं घर आहे, नको आम्हाला मोठे महाल. पण दुसऱ्याचं हिसकावून घेऊन कधी स्वतःचा महाल बांधणार नाही मी. पण ही लढाई माझी नाही आहे. मी तो पक्ष माझ्यासाठी नाही. मी पक्षाकडे काय मागितलं इतक्या वर्षात? मी एक लोकसभेचं तिकीट मागितलं तेवढंच आणि निष्ठेने काम केलं. आणि मी माझ्याबद्दल भारतीय जनता पक्ष आहे म्हणतं की मी म्हणत नाही, ते म्हणतात. विचारून बघा त्यांना की supriya sule की सबसे बडी ताकद मेरी ईमानदारी है, हे कोणी म्हणावं माझ्याबद्दल. त्यामुळे त्या बाबतीत काही नाही. आणि मी आले कशाला राजकारणासाठी? मी राजकारणात तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आले. मग सत्तेत असू दे किंवा विरोधात, जोपर्यंत तुम्हाला त्या शेतकऱ्यांना हमी भाव मिळत नाही आणि तुम्हाला हक्काचे तुमचे पैसे मिळत नाहीत, तेव्हा तुमची ही ताई स्वस्थ बसणार नाही, हे मला तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगायचं.
आमच्या सगळ्यांचा पाठिंबा आहे तुम्हाला.
आज
आमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तुमचं चिन्हही जाणार नाही आणि आपला पक्ष हा कायमच राहणार आहे. हे शब्द आज लिहून ठेवा.
हाय हाय, वा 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 वा.
आमच्या सगळ्या नाऱ्यांचा आशीर्वाद आहे तुम्हाला. आमच्या आशीर्वादाने काहीच होत नसतं.
आता पक्ष गेला नाही गेला तरी काय नाही, आपला आशीर्वाद आपले साथ आहे. रामकृष्ण हरी. हे बघा, सांगा शेवटी काय असतो आयुष्यात? शेवटी नाती, प्रेम आणि हा आशीर्वादच आयुष्यभर टिकतो. सत्ता येते जाते, पैसे येतात जातात, आज नसतील उद्या येतील, कष्ट करून कमवू, काय मोठं तेवढे. पण हे जे प्रेमाचे ऋणानुबंध नाती असतात ना, ती नाही विकत घेतायत. कुठल्या दुकानात जाऊन घेता येतं का 5 किलो मला प्रेम दे रे, नाही मिळत ते. आणि त्याला पैशाला काही किंमत नाही प्रेमासमोर. त्यामुळे ही प्रेमाची जी नाती आहेत ऋणानुबंध आहे आणि विश्वास. एक वेळ प्रेम कमी झालं तरी चालेल, पण विश्वास कमी होता कामा नये. त्यामुळे तुमची ही भगिनी तुमचा विश्वास कधीही त्याच्यात अंतर येऊ देणार नाही. आज आमच्या सगळ्यांच्या आमंत्रणाला मान देऊन आपण इथे आलात, ह्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार मानते. आणि आमचे भाऊजी, आमचे भाऊ कुठे आहेत? रामभाऊ.